नमस्कार मित्रांनो, आम्ही पिंपळनेरकर. सध्या नाही का महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये नाही का स्त्रियांसाठी एक 1500 रुपये महिना आणि वर्षाला 3 गॅसच्या टाक्या मोफत दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये अजून नाही का शेतकऱ्यांसाठी वीज हे सुद्धा मोफत आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी नाही का तुम्ही जे देतात ते लोक घेतात, याच्याबद्दल काही देणं घेणं नाही. पण सरकारने जर असं ठरवलं हे सबसिडी किंवा अनुदान किंवा मोफत वस्तू द्यायच्याच नाही, प्रत्येकाला नाही का काही ना काही काम द्यायचा प्रयत्न करायला पाहिजे. काम दिलं, समजा आता नोकरी लागली तर नोकरी लागल्यामुळं नाही का त्या घराचा विकास होतो, त्या घराचं नाही का समाजामधलं स्थान उंचवलं जातं. समाजाचं स्थान उंचवलं की आपापच नाही का तो घर एक विकसित घर होऊन जातं. आता तुम्ही आता हे फुकट देता, समजा फुकट कवरक देणार आहात तुम्ही, तुम्हाला जवळ परवडतंय तवरक देणार आहात ना. आता शेतकऱ्याची वीज, आज शेतकऱ्याला तुम्ही नाही का तुमच्या सोयाबीनला नाही का आज 4000 आणि 5000 रुपये भाव, त्याला 10,000 रुपये करून टाका ना, काय गरज आहे वीज फुकट द्यायची. आणि असं हे गॅस, काही पैसे, सबसिडी अशा गोष्टी दिल्या जातात, ह्याच्याबद्दल काही हे नाही. पण जर तुम्ही त्याला चांगलं शिक्षण दिलं, चांगली नोकरी दिली, तुम्ही नोकरीचं खाजगीकरण करून टाकायचं. आज कॉन्ट्रॅक्ट बेसवर 10 आणि 12 हजार रुपये पगार, त्याचं काय भाग आहे ना आणि काय चालाय ना. आता तुम्ही पहिल्यासारख्या नोकऱ्या असतात, बरं सरकार पहिले बी होते ना, तुम्ही त्यातले पैसे काढून ह्याच्यात फुकटची सवय लावायला लागले लोकांना, आणि कवरक चालणार आहे अशा गोष्टी. लोक आज नाही का या फुकटामुळं नाही का तर शिक्षणाकडं दुर्लक्ष करतात. मग शिक्षण नसलं मग तुम्ही नोकरीसाठी पात्रच राहत नाहीत ना. पात्र नसले की मग तुम्ही नोकरी कुठून भेटणार. नोकरी जर भेटली तर तुमची इज्जत, तुमची प्रतिष्ठा ह्या वाढल्या जातात. आणि मग तुम्ही पत्र्याच्या घराचं बेसमेंट सिमेंटचं घर होतं, एक मजलीचं 2 मजली होतं, ते म्हणजे नोकरीमुळं होतं. तुमच्या ह्या फुकटच्या वस्तूंनी होत नाही. त्यासाठी नाही का तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का नोकरीसाठी भांडायला पाहिजे, शिक्षणासाठी भांडायला पाहिजे. शिक्षण नाही का दर्जेदार, मोफत ह्या गोष्टीसाठी भांडायला पाहिजे, पण त्याकडे कोणी लक्ष देत नाही. आता ह्या अशा गोष्टी फुकट घेऊन किती दिवस तुम्हाला पुरणार आहेत?
बरं, आता हे त्यांनी बंद केल्यास मग काय भीक मागायचं का? त्यासाठी तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही का शिक्षण आणि नोकरी ह्यासाठी भांडायला पाहिजे. आणि शेतकऱ्याचा भावाला नाही का चांगल्या प्रमाणात भाव द्यायला पाहिजे. मग तुमचे 1000 2000 काय 4-5 हजार रुपये लाईटचं बिल तर ते भरणारच आहे ना, त्याच्यात काही वादच नाही. पण तुम्ही नाही का 10,000ची सोयाबीन आज 4,000 आणतात, कापूस 10,000चा कापूस आज 6-7 हजार रुपयाने जातो. मग अशामुळं शेतकरी तर बेजार होतात ना. तरी नाही का व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.